चंद्रपुरातील तिरुपती बालाजी मंदिरात दरोडा, सीसीटीव्हीमध्ये चोरटे कैद. चंद्रपूर शहरालागत असलेल्या दाताळा मार्गावरील तिरुपती मंदिरात दरोडा पडल्याची धक्कादायक घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. मंदिरात असलेल्या चौकीदाराला दोरी दोरीने बांधून ठेवून मंदिरातील दोन्ही दानपेटी फोडून लाखो रुपये चोरून नेण्यात आले. चोरट्यांनी चौकीदाराची घडी व त्यांच्या जवळ असलेले चार हजार रुपये सुद्धा घेऊन गेले. चोरी करायला आलेले सात चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झाले आहे. तीन दिवसांपूर्वी शहरातील मुख्य मार्गांवरील तीन मोठे दुकान फोडल्याची घटना ताजी असताना ही घटना घडल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. चंद्रपूर शहरात चोरांचा धुमाकूळ सुरू असून या बारा दिवसात चोरीची सहावी घटना आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचले. सीसीटीव्ही तपासत चोरांना शोधण्याचं काम सुरू केलं आहे.
माझं नाव लव ज्ञानेश्वर चिकाटे. मी नांदगाव पोळे येथे राहतो. अ, ही चोरीची घटना पाऊण साडेबाराच्या दरम्यानची घडलेली आहे. मला पाच सहा लोक येऊन दाबले आणि माझं तोंड बांधून मला हॉलमध्ये नेले. तिथे दोरीने बांधून ठेवले. त्यानंतर अ, पाच लोक वरती गेले आणि वरती जाऊन दानपेटी तोडून दानपेटीतले प पूर्ण पैसे नेले. बाकी काही चिल्लर पडून होते तिथे. नंतर अ, माझ्याकडे आले तिकडे रूममध्ये. नंतर ते सगळे मिळून मागच्या रोडनं चालले गेले. माझ्या हाताची घडी नेली, अ, माझा मोबाईल नेला आणि माझ्या खिशामध्ये चार हजार रुपये होते, ते पण नेले. ते सा पाऊण साडेबारा पाऊण टाईम आहे.